शिरपुरात डॉक्टरांकडून दिवसाढवळ्या वृक्षतोड, ग्रीन आर्मी संतप्त. शिरपूर शहरातील पर्यावरण संवर्धनासाठी गेल्या 10 वर्षापासून कार्यरत असलेल्या ग्रीन आर्मीच्या वृक्षांना शहरातील एका खासगी डॉक्टरांनी दिवसाढवळ्या तोड केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिरपूर शहादा रस्त्यावरील सर्व्हिस रोड लगत असलेली ही झाडे डॉक्टर प्रजेश शाह यांनी 6 ऑगस्ट रोजी खासगी माणसांमार्फत अनधिकृतरित्या तोडल्याचा आरोप ग्रीन आर्मीने केला आहे. ग्रीन आर्मीने 5 ते 6 वर्षापूर्वी शिरपूर हदगाव मार्ग व शहरातील विविध वसतिगृहांमधून जाणाऱ्या सर्व्हिस रोड लगत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले होते. शिरपूरकरांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. वाढून मोठी झालेली ही झाडे परिसराचं सौंदर्य वाढवून थंडावा देत होती. ग्रीन आर्मीच्या म्हणण्यानुसार डॉक्टर शहा यांच्या रुग्णालयासमोरील झाडांमुळे रुग्णालय दिसत न नसल्याने कारण देत संबंधित डॉक्टरांनी ती झाडे कापली. घटनेबाबत 7 ऑगस्ट रोजी ग्रीन आर्मीचे पदाधिकारी जबाब विचारण्यासाठी गेले असता शहा दाम्पत्याने वाद घालत उद्धटपणे बोलणे केले आणि झाडे तोडल्याची कबुली दिली. सार्वजनिक जागेत असलेली झाडे शासनाच्या परवानगीशिवाय तोडणे हा गंभीर गुन्हा असून त्यामुळे पर्यावरण संरक्षण कायद्याचा भंग झाला आहे. झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेचा अवमान केल्याचा ग्रीन आर्मीने आरोप केला आहे. ग्रीन आर्मीने या प्रकरणी शिरपूर नगरपालिका, वन विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा संबंधित विभाग शहा दाम्पत्यांच्या कृतीस मूक पाठिंबा देत आहे असं मानून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संघटनेने दिला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करून न्याय मिळवला जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
शिरपूरवासियांसाठी एक दुःखद गोष्ट अशी की शिरपूर ग्रीन आर्मी सतत 10 वर्षापासून इथे कामे करते. एक 6 वर्षापूर्वी या ठिकाणी वृक्षारोपण झालं होतं. त्या वृक्षारोपणमध्ये जी झाडं लावण्यात आली होती त्या झाडांची कत्तल एका बुद्धिजीवी व्यक्तीने केलेली आहे आणि त्याने त्या गोष्टीची आम्हाला कबुलीही दिली आणि कबुली देताना आमच्यासोबत त्या वादही घातलेला आहे. तर त्या बुद्धिजीवीबद्दल आम्ही नगरपालिकेकडे, शिरपूर वरवडे नगरपालिकेकडे आम्ही एक निवेदन सादर केले आहे. याच्यावर कठोर शासन होऊन याच्यावर एक गंभीर गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून शिरपूरमध्ये परत अशी घटना घडता कामा नये.